Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी मंडळी, मी जय शुगले, रामा ॲग्रोटेकचा एक प्रतिनिधी आणि माझे सहकारी श्री चेतन निकम सर.
रामकृष्ण हरी.
आम्ही करंजाड या गावात बागलाण तालुका, जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचे नवीन प्रतिनिधी श्री धनंजय देवरे सर यांच्याशी ओळख करून देतो तुमची.
नमस्कार, मी धनंजय देवरे. मी रामा ॲग्रीटेकच्या उत्पादनांना आमचे जे काका आहेत संजय देवरे यांच्या आग्रहास्तव सुरुवात केलेली आहे. यांनी साधारणपणे मागच्या वर्षी पण जवळपास बरेच प्रोडक्ट ऑनलाईन मागवलेले होते. यावर्षी त्यांचा आग्रह होता की तुम्ही रामा ॲग्रीटेकचे उत्पादनं मागवा. त्याच्या आधी आमचे जे काका आहेत शेतकरी, त्यांची आम्ही ओळख करून देतो.
रामकृष्ण हरी. मी संजय रतन देवरे, राहणार करंजाड, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. आमच्या इथे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आलेले आहेत. ती सगळी माहिती घेण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. हा आमचा प्लॉट आता दुसरा बहार आहे. पहिल्या बहाराला खूप प्रॉपर माहिती न मिळाल्यामुळे आम्ही कन्फ्यूज होतो, पण रामा ॲग्रोटेकची पूर्ण यावर्षी माहिती मिळालेली आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो की हे जे काका आहेत यांच्या प्लॉटमध्ये कोणी येत नव्हतं आत्तापर्यंत. आणि दुसरी गोष्ट, हे ऑनलाईन मागवत होते. जे प्रॉडक्ट मिळत होते यांना हे ऑनलाईन मागून आणि त्यांच्या हिशोबाने ते सोडत होते मागच्या 3 वर्षापासून.
मागच्या 3 वर्षापासून.
पण मग यांना माहिती मिळाली की आपल्या गावामध्ये कोणीतरी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी येत आहे आणि कन्सल्टिंग प्लॉट करत आहेत. मग त्यांचे जे पुतणे आहेत श्री
धनंजय देवरे.
धनंजय देव.
धनंजय देवरे यांचं <clears throat> KSK shop पण आहे आणि ते आता आपले 100% रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी झालेले आहेत. हे तुम्हाला टी शर्ट दाखवतो जे आहे <laughs> आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 100% दिसून पण येत आहे. आणि तसेच त्यांचे काका, मग त्यांना प्रॉपर गाईडलाईन मिळवण्यासाठी आपण आज त्यांचा हा पहिला भाग म्हणून आपण व्हिडिओ काढत आहोत आणि त्या बागेची आपण पूर्ण माहिती देत आहोत की काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय नाही आहेत. आता त्यांच्या तोंडून आपण ऐकू. आता त्यांनी आतापर्यंत जवळजवळ जे डोसेस दिलेले आहेत त्याच्याबद्दलही त्यांना विचारू. तर आता काका, तुम्ही आतापर्यंत काय काय दिलेले आहे आपण बागेला?
आम्ही सुरुवातीला डाळिंब स्पेशल, समृद्धी डाळिंब स्पेशलचं ॲप्लिकेशन केलं, त्याच्याबरोबर रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन आणि
हां, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन.
निमकरंजचा खालून एक डोस,
निमकरंज वरून 2 स्प्रे झालेले आहेत
अच्छा,
खालून एक डोस झालेला आहे.
आणि खालून एक डोस दिलेला आहे.
एक डोस झालेला आहे.
आपलं 600 झाडांचा प्लांट आहे, त्याला आम्ही 2 लिटर निमकरंज दिलेलं आहे.
हां हां,
त्याच्यात भीमसेन कापूर घेऊन नंतर दुसरा डोस डाळिंब समृद्धी
हां,
आणि ऑल इन वन
आणि ऑल इन वनचा ॲप्लिकेशन आणि त्याच्यासोबत रूट मॅजिक दिलेलं आहे मायक्रोन्यूटनचं.
root magic आणि मायक्रोन्यूट
पाठीमागच्या काळात तुम्हाला ह्याच्यात काय अडचणी जाणवल्या, म्हणजे काय वाटत होतं?
रामा ॲग्रोटेकचे वापरण्यात
पाठीमागे आम्हाला प्रॉपर माहिती नसल्यामुळे उलटसुलट
डोस दिले गेले.
डोस दिले गेले
डोसेस दिले गेले, तरी त्याचा आपल्याला रिझल्ट चांगल्या
जे ॲप्लिकेशन
मिळालेले
प्रमाणे मिळालेला आहे. ते रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आम्ही समाधानी आहोत, वापरायला काहीच हरकत नाही.
म्हणजे 100% समाधानी आहेत का फक्त वरवरती आहेत?
हो, समाधानी आहोत. नाही नाही, 100% समाधानी. मागच्या वर्षी अनुभव गाईडलाईन नसताना, अनुभव नसताना चांगला प्लॉट आलेला आहे आपला मागच्या वर्षी.
आता यावर्षी अनुभव म्हणजे गाईडलाईन पण आहे आणि सगळे प्रोडक्ट पण मिळतील, त्याच्यात आणखीन उत्पन्न चांगल्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न राहील आपला.
ते यावर्षी आता गाईडलाईन पण आहे आणि परत आपण हार्वेस्टिंगला एक व्हिडिओ बनवून टाकू त्यावेळेस
हां, रेस्ट पासून कशी सुरुवात केली तुम्ही? रेस्टला काय काम केलंय बागेवरती, काय सांगताल?
रेस्पिरेटरी
रेस्ट पिरियडमध्ये त्याच्यावर मायक्रोन्यूटन गेलेले आहेत, डोसेस गेलेले आहेत.
बेसल डोस मग काही दिले? पहिलं पाणी कोणत्या याला दिलेलं आहे महिन्याला?
पहिलं पाणी 29 जानेवारीचं आहे.
29 जानेवारीला.
हो, तर 29 जानेवारीला कळी लवकर निघाली नसल्यामुळे थोडा प्लॉट लेट झालेला आहे.
बरं बरं. हां, म्हणजे थोडक्यात सांगायचं शेतकरी मित्रांनो, जानेवारीला पाणी दिलं होतं, पण मग प्रॉपर गाईडलाईन आणि माहिती नसल्यामुळे ते ऑनलाईन मागत होते, हे तुम्हाला आताही आपण सांगितलंच आहे. पण मग आता जी सुरुवात झालेली आहे ती सुरुवात आता इथून पुढे जे ही आपण आता आपलं जे रामा ॲग्रोटेकचं मटेरियल जात आहे, तर आता इथून पुढे जे सेटिंग झालेली आहे पुढच्या ज्या भागामध्ये आपल्याला या जे 100 ग्रॅम 70-80 ग्रॅमपर्यंत तुम्हाला जे फळ दिसतंय याची ग्रोथ पण दिसेल की आता आपले डोसेस जसं चालू आहे. आणि काका तुम्हाला एक सांगण्यात यायचं आहे, जे शेड्यूल तुम्ही ऑनलाईन बघत होते येत होते, आता जे आम्ही तुम्हाला प्लॉटमध्ये बांधारून जे व्हिजिट देतोय, तर तुम्हाला इथून पुढचं जे शेड्यूल दिलं जाणार आहे ते 100% तुम्ही वापरणार का शेवटपर्यंत खात्रीने?
100% वापरणार सर, 100%. हो हो, शेवटपर्यंत वापरणार. हो हो, त्याच्यात कुठलीच शंका नाही.
आतापर्यंत काय
आतापर्यंत त्यांनी जवळजवळ डाळिंब स्पेशल दिलेलं आहे,
डाळिंब पेशीलचे 2 ड्रम गेलेले आहेत.
2 डोसेस झाले त्यांचे, ऑल इन वनचा एक डोस झालेला आहे, रूट मॅजिक दिलं आहे, त्याच्याबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट दिलेलं आहे.
हो, रूट मॅजिकचे 2 ॲप्लिकेशन झाले, 2-2 पाकिट.
आणि इथून पुढचे जे डोस राहतील ते तुम्हाला 100% मान्य आहेत ना?
हो, 100% मान्य आहेत सर.
तर पुढचे येणारे डोसेस जे आहेत ते बायोसृष्टी, सायझर 99 आणि
येणार आहे?
बायोक्रांती
बायोक्रांती याचा डोस राहणार आहे. ते 2 टप्प्यात राहतील आणि त्याचं पुढचं नियोजन आपण पुढे बघूच. आणखी साईजमध्ये किती वाढ होता, काय अपटेक आणि किती इम्पॅक्ट पडतो हे तुम्हाला दिसणारच आहे.
पुढच्या 10
जसं सध्याच्या वातावरणात बघताय ढगाळ वातावरण आहे, गारपीट होत आहे काही काही ठिकाणी, जसं कसमादे एरियामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस पडला
आजच्या तारखेला
एखाद्यावर टाकून दे.
आणि गारपीट पण झालेली आहे. तर ह्या वातावरणात स्प्रे जास्त करून दर ज्याच्या प्लॉटमध्ये थोडंफार प्रमाणात स्पॉटिंगमध्ये तेल्या असेल तर त्याने दर 6 दिवसाला 1:2चं प्रमाण निमकरंज आणि 1:1/2 भीमसेन कापूर हा दर आठवड्याला एकदा स्प्रे घेत जाणे आणि दर महिन्याला 20 ते 25 दिवसाच्या आत निमकरंज आणि भीमसेन कापूर हे ड्रिपने देत जाणे. याच्याने काय होणार आहे, की तुमचा जो तेले आहे तो जागेवर थांबणार आहे. आणि दुसरी गोष्ट, झाडामधली जी क्वालिटी कॅनोपी जी आहे ती सेम ॲज it is तशीच राहणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की झाडाला जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असेल तर त्याच्यात रोग असो किंवा नसो, पण आपल्याला त्याची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे.
प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशन घे,
बरोबर आहे की नाही काका?
बरोबर,
प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशन गेलंच पाहिजे,
म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशन आपल्याला देणं महत्त्वाचं आहे.
गरजेचं.
गरजेचं.
तसेच आपल्याला या बागलाण तालुक्यामध्ये करंजाड या एरियामध्ये, आता हा एरिया भरपूर मोठा आहे बागीचं, तर या एरियामध्ये जर कोणाला औषधं लागत असतील तर श्री धनंजय
धनंजय
देवरे
देवरे उदय ॲग्रो
उदय ॲग्रो,
उदय ॲग्रो.
यांच्याकडे आपण मटेरियल दिलेलं आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे येऊन माहिती घ्यावी आणि मार्गदर्शन तर मिळणारच आहे त्यांच्याकडनं, पण मग जे मटेरियल आहे ते त्यांच्याकडे आपण उपलब्ध करून दिलं आहे. तसेच आपण हा जो व्हिडिओ घेतलेला आहे या करंजाड एरियामधला, की आपण दुसरा बाग परत लवकर घेणारच आहोत 1 ते 1.25 महिन्यामध्ये, तेव्हा आपल्याला या बागेची साईज आणि कॅनोपीमध्ये अजून किती फरक दिसणार आहे आपण ते पुढच्या भागमध्ये बघणार आहोत. रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण.